आष्टीच्या महावीर चौकात चोरट्यांनी फोडले दुकान. नगर बीड रस्त्यावरील घटना. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील नगर बीड रस्त्यावर महावीर चौकाच्या जवळच असलेल्या श्री विठ्ठल इलेक्ट्रिक दुकानामध्ये चोरट्यांनी शटर वाकून आतमध्ये प्रवेश केलाय आणि यातील मोटराचे वायरिंग चोरीला गेल्याची घटना घडली. आपण बघू शकता की अशा पद्धतीने चोरट्यांनी शटर वाकून आतमध्ये प्रवेश केलाय आणि त्यामध्ये वायरिंग मोठ्या प्रमाणात चोरीला गेली. जवळपास 30 ते 35 हजार रुपयाची वायरिंग यामध्ये चोरट्यांनी चोरी करून इथून पळ काढलाय. सकाळच्या सुमारास जालिंदर कुमकर यांनी आपल्या दुकानाच्या परिसरात पाहिला असता हा प्रकार समोर आला. शेजाऱ्यांनी सांगितल्यानंतर जालिंदर कुमकर यांनी तात्काळ दुकानाच्या परिसरात धाव घेतली आणि हा प्रकार पाहिला. यानंतर जालिंदर कुमकर यांनी आष्टी येथील पोलीस ठाण्यात आपली तक्रार दाखल केली आहे. आष्टीच्या पोलीस ठाण्याच्या जवळच असलेल्या या दुकानाच्या परिसरात चोरी झाल्याने परिसरात खळबळ उडाली. आपण बघू शकता की चोरट्यांनी शटर वाकून या दुकानामध्ये प्रवेश केलाय. याबाबत या घटनेचा तपास आष्टी पोलीस करत आहेत.
माझं नाव जालिंदर बापूराव कुमकर. माझे दुकान आष्टी नगर रोड. सकाळी शेजारी दुकानदार ऑइल शिवशक्ती ऑइलवाले मालक त्यांनी पाहिलं असता दुकान तोडलेले आहे. दुकानात scrap, motor winding scrap, shutter वाकेलेलं कधीच नाही झालेलं. वायरची गोणी, नवीन वायर काही आणि मोटर तोडलेले 30 हजारात.